नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांचे अनेक जणांनी नोंदणी केली, काही जणांनी रिन्युअल केले, पण अद्यापही त्यांचे रिन्यू केलेले जे अर्ज आहेत ते त्यांची नोंदणी आहे ती मंजूर झालेली नाही. ज्यांनी कोणी रिन्युअल बऱ्याच जणांनी मला कमेंट केलेले आहेत, बरेच आपले कामगार आहेत, बऱ्याच कामगारांची जी नोंदणी आहे किंवा रिन्युअल केलेलं आहे ते अद्यापही मंजूर झालेलं नाही. मला भरपूर जण म्हणतात की सर माझे 2 महिने झाले, किती महिन्याला रिन्युअल होतं, किती महिन्यांनी रिन्युअल होतं किंवा किती दिवसांनी किती महिन्यांनी अर्ज मंजूर होतो, असे बऱ्याच जणांचे बांधकाम कामगारांचे या ठिकाणी माझ्याजवळ कमेंट आलेले आहेत. तर भरपूर जणांना मी कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही, कारण का भरपूर कमेंट येतात. त्यामुळं हा व्हिडिओ बनवत आहे की ह्या व्हिडिओमध्ये अर्ज किती दिवसांनी मंजूर होतो आणि तुम्ही कोणकोणते कागदपत्र आणि कोणकोणती काळजी घेतली पाहिजे ज्यावेळेस नोंदणी करता त्यावेळेस, आणि नोंदणी करताना किंवा नूतनीकरण करताना कोणकोणते कागदपत्र जवळ ठेवायला पाहिजेत, कोणकोणते म्हणजे तुम्ही कोणकोणतं असे काळजी घ्यायला पाहिजे नोंदणी आणि नूतनीकरण करताना, ते या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे तुम्ही नोंदणी आणि नूतनीकरण करताना जर ह्या माझ्या स्टेप जर फॉलो केल्या, मी सांगितल्या प्रकारे केल्या, तर तुमचे अर्ज लवकर मंजूर होऊ शकतात. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण का अशाच बांधकाम कामगाराच्या विषयीची माहिती आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर मिळत राहते. तुम्ही जाऊन बघू शकता आपल्या चॅनलवरती सध्या व्हिडिओवरती, म्हणजे आपल्या चॅनलवरती संपूर्ण म्हणजे बऱ्याच व्हिडिओ जे चॅनल आहेत, बरेच आपले चॅनल आहेत बांधकाम कामगाराचे, तर आपल्या चॅनलवरती बांधकाम कामगाराच्या सगळे व्हिडिओ जवळपास बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. स्कॉलरशिपची योजना असो, म्हणजे घरकुलची योजना असो, बांधकाम कामगाराची अटल बांधकाम कामगार आवास योजना घरकुल, आता सध्या गृह उपयोगी संच जे मिळत आहे त्याच्यासाठी पेटीचा फॉर्म कसा भरायचा, पेटी कशी मिळवायची, ह्याच्या भरपूर असे म्हणजे बऱ्याच योजनांपैकी आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे बांधकाम कामगारांना की पेटीचा फॉर्म कसा भरायचा, पेटी तुम्हाला कशी मिळेल, संपूर्ण अशी डिटेलमध्ये बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता आपण आजचा टॉपिक निवडला आहे की बांधकाम कामगारांनी नोंदणी किंवा नूतनीकरण करताना कोणती काळजी घ्यायची आहे आणि कोणते कागदपत्र जवळ ठेवायचे आहेत, म्हणजे तुमचा अर्ज मंजूर लवकर होईल आणि नोंदणी आणि नूतनीकरण लवकर होईल तुमचं. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, माहिती जर आवडत असेल तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण का अशाच बांधकाम कामगाराच्या योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत असते. त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, तुम्हाला असं कुठल्या एका ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला टाईप करायचं आहे बांधकाम कामगार, आणि जर बांधकाम कामगार टाईप करून जर तुमच्या सर्च होत नसेल तर mahabocw.in असं तुम्हाला टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. आता या ठिकाणी पहा, मी सर्च करत आहे बांधकाम कामगार टाईप करून माझ्या येथे एक वेबसाईट येते, त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन म्हणजेच कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन म्हणजेच mahabocw.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे, ह्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे पहिल्याच वेबसाईटवर.
आणि या ठिकाणी पहा मित्रांनो, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं ऑफिशियल पेज म्हणजे ऑफिशियल वेबसाईट ही येईल, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. आता ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. अगोदर आपण सर्वात अगोदर या ठिकाणी संपूर्ण इंग्लिश भाषा दिसत आहे, अगोदर मराठी करून घ्या सगळी. या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो या कोपऱ्यामध्ये साईडला मराठी दिसत आहे. या ठिकाणी तुमची इंग्रजी भाषा, इंग्लिश भाषा असेल तर मराठी करून घ्यायची आहे. आता संपूर्ण भाषा ही मराठी झालेली आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला असंच खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर बांधकाम कामगार नोंदणी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता बांधकाम कामगार नोंदणी या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की नोंदणी पात्रता काय आहे. पहा, या ठिकाणी वरच्या साईडला नोंदणी पात्रता निकष दिलेले आहेत. त्यामध्ये 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार हे पात्र असणार आहेत, त्याची निवड होणार आहे. 18 ते 60 वर्ष वयोगटातील, 18पेक्षा वय कमी नसून आहे आणि 60 वर्षापेक्षा वय जास्त नसून आहे, म्हणजे तुम्ही त्या वयोगटात बसू शकतात. 18 ते 60 वयोगटात तुम्ही बसणार आहात आणि तुमची जी कुठली कामं लाभ मिळणार आहे तुम्हाला 18 ते 60 वर्षातच मिळणार आहे. 18 जर तुम्हाला वय वर्ष 17 जर असेल तर तुमची नोंदणी या ठिकाणी होऊ शकणार नाही, तुमचा अर्ज मंजूर होणार नाही. 18च्या नंतर अर्ज करणे आणि 60 वर्षापर्यंत 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात. आता त्यानंतर खालचा ऑप्शन आहे 2 नंबरचा, त्यामध्ये मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार असावेत. तर मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असायला हवेत, अशा बांधकाम कामगाराची या ठिकाणी नोंदणी होऊ शकते. आता नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र पहा खाली. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला काय काय लागतात तर या ठिकाणी पहा, मंडळात नोंदणी करण्याकरिता फॉर्म फी भरून खालीलप्रमाणे दस्तऐवजासह अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. फॉर्म फी भरून खालीलप्रमाणे दस्तऐवज म्हणजे तुम्ही फॉर्म फी म्हणजे काय म्हणताल या ठिकाणी आता, तर फॉर्म फी याचा अर्थ असा होतो की ज्यावेळेस नोंदणी किंवा नूतनीकरण करताना, आता नोंदणीच करताना आपण या ठिकाणी पाहूयात. नोंदणी करताना तुम्ही जर ग्रामसेवकची सही घेत असाल तर त्या ठिकाणी एक बांधकाम कामगाराचा 90 दिवसाचं प्रमाणपत्र भेटतं, तो त्याच्यावर तुम्हाला ग्रामसेवकची सही पाहिजे असेल तर ग्रामसेवकचा जो सही नमुना आहे म्हणजे त्याचं ते हे त्यांचं बांधकाम कामगाराचं ग्रामसेवकचं एक आहे, तसेच त्यानंतर ठेकेदाराचं आहे, नगरपालिकेचं, महानगरपालिकेचं असं म्हणजे तुम्हाला ज्या ग्रामपंचायतीतून जर सही घ्यायची असेल तर तुम्ही ग्रामसेवकचं सहीचा जो बांधकाम कामगाराचा जो अर्ज आहे तो घ्या. आणि तुम्ही जर शहरा भागात राहत असाल तिथल्या ठिकाणचा किंवा ठेकेदाराचा तुम्हाला सही घ्यायची असेल तर ठेकेदाराचं जे ते फॉर्म भेटतो त्याचा फॉर्म घ्या बांधकाम कामगाराचा. तुम्हाला त्या ठिकाणी जे जी सही घ्यायची आहे त्यांचा तुम्ही फॉर्म घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला हा फॉर्म झेरॉक्सवर मिळून जाईल कुठल्या पण, तिथे तुमची माहिती भरायची आहे आणि सही आणि शिक्का घेण्याकरता फक्त तिकडं जायचं आहे. आता त्याच्यानंतर 1 नंबरचं वयाचा पुरावा तुम्हाला, त्याच्यानंतर 2 नंबर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. तर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला झेरॉक्सवर मिळेल पेपर, किंवा आपल्याला हे कागदाचे सगळे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही घेऊन डाउनलोड करून झेरॉक्सवर जाऊन झेरॉक्स करून आणून तुम्ही त्याच्यावर तुमची सगळी डिटेल देऊ शकतात. तुम्हाला संपूर्ण 90 दिवसाचं प्रमाणपत्र भेटेल. त्यानंतर जो फी फॉर्म आहे तो भेटेल तुम्हाला. जर मित्रांनो या ठिकाणी घरकुलाचा लाभ घ्यायचा असेल, तुमची नोंदणी झाली असेल, नोंदणी ॲक्टिव्ह असेल तर तो घरकुलाचा सुद्धा फॉर्म आपल्याला या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. तुम्हाला कुठल्या स्कॉलरशिपचा असो, कुठलाही अर्ज तुम्हाला करायचा असेल, तुमच्याकडे कागदपत्र नसतील तर या ठिकाणी मला कमेंट करून विचारा. तुम्हाला त्याचा कमेंट म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा अर्ज तुम्हाला देण्यात येईल. आपल्या ह्याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि झेरॉक्सवर जाऊन झेरॉक्स काढून त्या ठिकाणी तुम्हाला त्या अर्जाचा अर्ज करता येईल त्या फॉर्मच्या माध्यमातून. तर त्यानंतर 2 नंबर झालं 90 दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र. त्यानंतर 3 नंबरचा आहे रहिवासी पुरावा. रहिवासी पुरावे तुम्हाला पाहिजे मित्रांनो. त्यानंतर 4 नंबर ओळखपत्र पुरावा आणि 5 नंबर पासपोर्ट आकाराचे 3 फोटो पाहिजेत. पासपोर्ट आकाराचे 3 फोटो. आणि तुमच्याकडून नोंदणी फी ही 1 रुपया फक्त वार्षिक वर्गणी म्हणून 1 रुपया ही नोंदणी फी घेतली जाणार आहे. पहिली जास्त होते पण आता 1 रुपया झालेली आहे नोंदणी फी. 1 रुपया तुम्हाला संपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकता तुम्ही. 1 रुपया भरायचा आहे आणि नोंदणी करायची आहे. तर अशाप्रमाणे मित्रांनो तुमच्याकडे ही कागदपत्र असणं गरजेचं आहेत. आणि तुम्ही ह्या वयामध्ये म्हणजेच तुम्ही जर निकष म्हणजेच पात्रता काय आहे, 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार असावा आणि मागील वर्षात 90 दिवसापेक्षा जास्त काम केलेलं कामगार असावा. अशा 2 अटी या ठिकाणी पात्रतामध्ये आहेत. आणि त्यानंतर कागदपत्र तुम्हाला सांगितलेले आहेत, वयाचा पुरावा, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे 3 फोटो, असे तुमच्याकडे हे कागदपत्र असणं आवश्यक आहे. आणि नोंदणी करताना ही तुमच्याकडे कोणकोणते आणखीन कागदपत्र पाहिजेत ते पण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळासाठी नोंदणीसाठी करण्याचा अर्ज. या ठिकाणी तुम्हाला खाली दिसत आहे बांधकाम कामगार लाभार्थी नोंदणी अर्ज. तर हा अर्ज भरून तुम्ही नोंदणी तुमची करू शकता. पण नोंदणी करताना काय चुकी करायच्या नाहीत, कोणकोणत्या पद्धतीने नोंदणी करायची आहे ही तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी पहा, नोंदणी क्रमांक तुमच्याकडे नसणार आहे, त्यानंतर नोंदणी दिनांक ही पण नसणार, नोंदणी दिनांक असणार आहे, नोंदणी ठिकाण या ठिकाणी तुम्हाला असं भरायचं आहे या ठिकाणी संपूर्ण. त्यानंतर अर्जदाराचं पहिलं नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव, त्यानंतर तुमचे आधार क्रमांक टाकायचा आहे आणि अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकायचा आहे.
आणि त्यानंतर या ठिकाणी योग्य तो टिक करा. खाली पुरुष, स्त्री, विवाहित, अविवाहित काय असेल ते त्या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. तुमचा जन्मदिनांक टाकायचा आहे, तुमचं वय या ठिकाणी साईडला टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचा मोबाईल नंबर आणि तुमची वर्गवारी म्हणजे कोणत्या SC, ST, NT, OBC, GNE कोणत्या कॅटेगरीत बसतात ते तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर स्थानिक पत्ता या ठिकाणी घर क्रमांक, रस्ता, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य महाराष्ट्र असणार आहे. पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा महत्त्वाचं ठिकाण एखादं जवळचं कुठलं असेल ते टाकायचं. त्यानंतर कायमचा पत्ता जर तुम्हाला तेच असेल तर सेम टाकायचं आहे वरचंच. आणि त्यानंतर महत्त्वाची माहिती म्हणजे रेशन कार्ड या ठिकाणी योग्य ठिकाणी टिक करा. तुमचं दारिद्र्य रेषेखालील पिवळे रेशन कार्ड असेल तर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे किंवा अंत्योदय अन्य योजना तर अंत्योदय जे आहे ते जर राशन कार्ड असेल तर त्या ठिकाणी क्लिक करा. आणि अन्नपूर्णा शिधापत्रिका असेल तर त्या ठिकाणी केसरी शिधापत्रिका असेल, 1 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्नाचं असेल तर त्या ठिकाणी क्लिक करा. आणि ह्यापैकी कुठलंही नसेल तर या ठिकाणी क्लिक करा. आणि तुमचे ह्यापैकी कुठलं जरी पिवळं रेशन कार्ड किंवा अंत्योदय अन्न योजना अंतर्गत मिळलेलं असो किंवा कुठल्याही एक रेशन कार्ड असेल तर या ठिकाणी तुम्हाला समोर रेशन कार्ड क्रमांक दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला क्रमांक टाकायचा आहे. आता त्यानंतर खाली पहा सध्याच्या नियुक्त्याचा तपशील. या ठिकाणी ठेकेदार, विकासक, आस्थापनेचे नाव, कामाच्या ठिकाणचे नाव, गाव, शहर, तालुका, जिल्हा, दूरध्वनी क्रमांक, कायमस्वरूपी आपलं कामाचे स्वरूप, पुन्हा नियुक्ती दिनांक आणि प्रतिदिन मोबदला किती मिळतो किंवा प्रति महिन्याला किती मोबदला मिळतो हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता एक फॉर्म झाला. खालच्या फॉर्ममध्ये पहा तुमचा कुटुंबाचा तपशील, स्वतः अर्जदाराच्या व्यतिरिक्त कुटुंबातील इतर सदस्यांची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. तर पहिल्यांदा कुटुंबातील सदस्याचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर स्त्री का पुरुष आहे, त्यांचं वय, अर्जदाराचे नाते काय आहेत, पत्नी आहे का मुलगा आहे का कोण कोण आहे त्यांचे ते या ठिकाणी तुमचे नाते टाकायचे आहेत. म्हणजे तुमच्या राशन कार्डावर जे असेल ते या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यांचं शिक्षण किती झालं आहे, व्यवसाय काय आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचा बँक तपशील द्यायचा आहे. बँक तपशील दिल्यानंतर तुम्हाला फायदा होतो, तुमचे जे फॉर्म भरले आहेत डिलिव्हरीचे असो किंवा स्कॉलरशिपचे असो, तुम्हाला या ठिकाणी तुमच्या ह्या खात्यावर तुम्हाला येणार आहेत. बँकेच्या पासबुकची माहिती जी आहे ती बरोबर तुम्हाला असे जिथे तशी भरायची आहे. आता या ठिकाणी बघा बँकेच्या तपशीलमध्ये तुम्हाला पहिल्यांदा बँकेचे नाव टाकायचे आहे, शाखेचे नाव टाकायचं आहे, बँक शाखेचा पत्ता टाकायचा आहे आणि IFSC code टाकायचा आहे. तर IFSC code तुम्हाला कुठे मिळणार आहे? बँकेचा IFSC code तुमच्या बँक पासबुकवर असतो, IFSC क्रमांक म्हणून असतो, त्या ठिकाणी तुमचं ते घ्यायचं आणि या ठिकाणी टाकायचं आहे. आणि बँक खाते क्रमांकसुद्धा तुम्हाला बँकेच्या पासबुकवर मिळणार ते तर माहिती असेलच, पण IFSC code मात्र बँकेच्या पासबुकवर तुम्ही चेक करू शकता. तो इथे टाकायचा आहे, बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर खाली यायचं आहे.
आता खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा कागदपत्रे कोणकोणते लागतात ते पहा. का बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे सोबत जोडलेली आहेत की नाही हे तुम्हाला साईडला टाकायचं आहे. तर तुम्हाला मी सांगितलं होतं पहिल्यांदाच की तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि कागदपत्रे कोणकोणते द्यायचे आहेत ते पण बघायचं आहे. तर या ठिकाणी पहा, वयाबाबतचा पुरावा तुम्हाला ह्यापैकी एकच द्यायचा आहे. वयाबाबतचा पुरावा, आधार कार्ड, पारपत्र, पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र ह्यापैकी फक्त एक द्या तुम्ही. आता त्यानंतर मागील वर्षात 90 दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे गेल्या वर्षी मागील वर्षात 90 दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र पाहिजे. तर त्याचं म्हणजे ग्रामसेवक, महानगरपालिका, नगरपालिका, प्राधिकृत केलेले अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र यापैकी तुम्हाला एक जोडायचं आहे. आणि त्यानंतर खाली रहिवासी पुरावामध्ये आधार कार्ड, पारपत्र, शिधापत्रिका, वाहनचालक परवाना, मागील महिन्याचे विद्युत देयक, ग्रामपंचायत दाखला ह्यापैकी एक. आणि फोटो ID पुराव्यामध्ये आधार कार्ड, पारपत्र, पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, मतदान ओळखपत्र ह्यापैकी एक. आणि त्यानंतर बँकेची म्हणजे बँक पासबुक आहे त्याचे झेरॉक्स एक जोडायचे आहे आणि पासपोर्ट आकाराचे 3 रंगीत फोटो तुम्हाला द्यायचे आहेत. तर त्यानंतर अर्ज स्वीकारला, अर्ज नाकारला या ठिकाणी तुम्हाला दिनांक मिळेल. त्यानंतर या ठिकाणी अधिकाऱ्याचे पदनाम, नोंदणी अधिकारी स्वाक्षरी या ठिकाणी तुम्हाला नंतर मिळेल. तुम्ही फक्त वरचं हे करायचं आहे. त्यानंतर बाकीचं ऑफिसचं काम राहील. या ठिकाणी तुम्हाला सूचना पण खाली दिलेल्या आहेत. सूचना पहा, या ठिकाणी सूचना आहे की इमारत व इतर बांधकाम कामगार बांधकाम कामावर काम करणारे दिनांक 18/8/2017च्या अधिसूचनेनुसार समाविष्ट 21 प्रकारच्या कामापैकी वय 18 ते 60 या वयोगटातील कामगार मंडळाकडे नोंदणी करू शकतात. तुम्हाला मी पहिल्यांदा ते सांगितलं आहे. तर त्यानंतर नोंदणीकरिता नोंदणी फी 25 एकदाच व मासिक रुपये 1 प्रमाणे 5 वर्षाकरता 60 रुपये जमा करणे आवश्यक आहे. तर कामाचे स्वरूप बांधकाम कामगार काम करता असलेले वेल्डर, वीटपट्टी कामगार, सुतारकाम, सेंटरिंग काम, खोदकाम, वीज जोडणे, वायरमॅन, छत बसवणारे, फिटर, मदतनीस, अंतर्गत सजावट करणारे, हेवी इंजिनियर, कस्टकम, संगमरबार, म्हणजे भरपूर असे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट मारून किंवा तुम्ही व्हिडिओज थांबवून पॉज करून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कामं कोणकोणते दिलेले आहेत. ह्या कामापैकी जर तुम्ही एक कुठलंही काम करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करता येणार आहे. संपूर्ण लिस्ट दिलेलं आहे. ह्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. पण तरी पण ह्या व्हिडिओ थांबूनसुद्धा तुम्ही एकदम पद्धतशीर पाहू शकता कोणकोणते कामं दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच समजेल असेल नोंदणी किंवा नूतनीकरण करताना या ठिकाणी तुम्हाला बांधकाम कामगाराची कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि कागदपत्र कोणकोणते या ठिकाणी द्यायला पाहिजेत.
आता मित्रांनो, तुम्हाला नक्कीच समजेल असेल नोंदणी करताना किंवा नूतनीकरण करताना कोणती काळजी आणि कोणते कागदपत्रे द्यायचे आहेत. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं होतं की नोंदणी करताना ह्या पद्धतीने किंवा नूतनीकरण करताना ह्या पद्धतीने तुम्ही कागद आणि कोणकोणती काळजी कोणकोणत्या स्टेपने तुम्हाला हे करायचं आहे, अर्ज करायचा आहे ते सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आणखीन पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एवढं व्हिडिओचे मोबदला देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आताच करा, कारण का अशाच प्रकारच्या बांधकाम कामगाराच्या नवीन नवीन योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत राहते. चॅनलला सबस्क्राईब करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळेल. आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तरी पण तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून विचारा, त्या कमेंटचं उत्तर लगेच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.